माणसाने 2000 सालापासून म्हणजे 99 पासून 91 पासून समोरच्या पक्षाच्या राष्ट्रीय नेत्यांनी वारंवार की विखे परिवार कसा संपेल यासाठी प्रयत्न केला. प्रत्येक वेळेस असंच वारं उभं केलं आणि तेवढ्याच ताकदीने आम्ही गुंडाळून परत पाठवून दिलं. आणि म्हणून मला त्या नेत्यांना प्रश्न आहे की तुम्ही आज 3 वर्ष महाविकास आघाडीमध्ये होते. नेते साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, 10 वर्ष मुख्यमंत्री राहिलात, केंद्रामध्ये 15 वर्ष केंद्रीय मंत्री राहिलात, तुमचं पारनेर तालुक्यासाठी योगदान काय हे अगोदर तुम्ही सांगा. एखादा प्रकल्प पाण्याचा, कांद्याचा, का तेव्हा नगर जिल्ह्याचा विचार येत नाही? का तेव्हा पारनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांचा विचार येत नाही? एवढे वर्ष सत्ता भोगून जर तुम्ही पारनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकले नाहीत, अरे तुमच्याकडूनच झालं नाही तर तुमच्या उमेदवाराकडून काय होणार? हे विषय जनतेला लक्षात आला पाहिजे. इथं फक्त न्याय आपणच देऊ शकतो आणि आपणच या तालुक्याला न्याय देणार. हे गट्टा पूर्ण आणलाय, प्रत्येक गावामध्ये किती कोट्यवधीचा निधी आहे हे वाचून दाखवू शकतो, पण त्याची वेळ नाही. कोणत्या कोणत्या वाड्या वस्त्यांना डिप्या दिल्या. आणि आपल्या पैशाचं वैशिष्ट्य दाते सर असं आहे की जनसुविधेमध्ये मंजूर झालेला पैसा थेट सरपंचाच्या खात्यावर, ना कोणाला 10% द्यायचे ना कोणाला पैसे द्यायची गरज. हे आपला निधी आहे, तुमच्या हक्काचा निधी आहे, गावाच्या विकासासाठी आलेला निधी आहे, जो तुम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी वापरता.